बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते. भाजप कार्यकर्त्यांकडून अनिल देशमुख यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. नागपूरच्या मोवाड इथे देशमुख यांच्या विरोधात भाजप कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. फडणवीस यांच्यावर केलेल्या आरोपानंतर हे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि कार्यक्रमाला जाताना देशमुख यांच्या विरोधात या रस्त्यावरच जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे. पोलीस बंदोबस्तामध्ये सध्या अनिल देशमुख हे कार्यक्रमस्थळी पोहोचलेले आहेत. पराग ढोबळे आपल्याला अधिकची माहिती देतात. पराग, आपण पाहतोय अनिल देशमुख यांच्या विरोधात हे भाजप कार्यकर्ते आक्रमक झालेले होते, सध्याची काय परिस्थिती आहे?
गेल्या दोन तीन दिवसापासून ज्या पद्धतीने वार पलटवार सुरू आहेत, अनिल देशमुखांनी जे आरोप केले होते त्यानंतर आता भाजपचे पदाधिकारी जे आहेत ते संतप्त झालेले आहे. नरखेड तालुक्यातील मोवाड या गावी काल संध्याकाळी जे आहे महानगरपालिकेचा एक नगरपालिकेचा एक शाळेचं उद्घाटन होतं आणि त्या ठिकाणी अनिल देशमुख हे जाणार होते आणि त्याच वेळेस भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार आपला संताप जो होता तो व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. मोठा पोलीस बंदोबस्त तिथं तैनात करण्यात आला होता आणि जे पदाधिकारी होते ते कुठेतरी रस्ता अडवण्याच्या प्रयत्नात असताना पोलिसांनी त्यांना जे आहे दोर बांधून साईडनं केले आणि पोलीस त्यानंतर जो आहे अनिल देशमुखांचा ताफा जो होता तो कार्यक्रमस्थळी पोहोचला. त्यामुळे कुठेतरी आता या सगळ्याचे पडसाद जे आहे ते ग्रामीण भागामध्ये सुद्धा पडताना दिसून येत. अनिल देशमुखांच्या आरोपानंतर आज आशिष देशमुख यांनी सुद्धा आरोप केले. अशा पद्धतीचे जे आहे एकामागून एक जे आहे त्या आरोपांना उत्तर देण्याचं काम जे आहे ते भाजपकडून होताना दिसून येत आहे.
निश्चित निश्चित पराग, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.